श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आमच्या जोशी गुरुजी मुंबई या यूट्यूब चॅनलमध्ये, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती मी विजय जोशी गुरुजी तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत साप्ताहिक राशी भविष्य. या दुसऱ्या भागामध्ये आपण तुला राशी ते मीन राशी या सहा राशींचं आपण भविष्य बघतोय. 11 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट हा सप्ताह या सहा राशींसाठी कशा प्रकारचा असेल हेच आपण बघणार आहोत. तर चला बघूयात या भागातली तुला राशी. तुला राशींच्या लोकांसाठी हा जो काही सप्ताह असेल तुम्हाला सकारात्मक वाटणारा, सकारात्मक बदल करणारा, दर्शवणारा असा हा सप्ताह तुम्हाला असेल. तुम्हाला लोक समजून घेण्याचा प्रयत्न करतील. मागच्या बऱ्याच कालावधीपासून जे काही लोकांमध्ये तुमच्या बाबतीत जो काही एक थोडासा आपण म्हणतो की समजून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न नव्हता किंवा समजून घेत नव्हते, लोकांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल गैरसमज होते. लोकांना असं वाटत होतं की नाही का, नाही हा व्यक्ती खूप धोकेबाज आहे, विश्वास ठेवण्याचा पात्रतेचा नाही. परंतु या सप्ताहामध्ये तुम्ही लोकांचा या ठिकाणी विश्वास जिंकताल, लोकांचे मन जिंकताना तुम्ही दिसणार आहात. त्याचबरोबर तुम्हाला संतुलन राखण्याची सुद्धा गरज आहे. का मित्र, परिवार, फिरणे, मौज मजा या सगळ्या गोष्टींचं या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित नियोजन करावं लागेल. ज्या गोष्टीला वेळ द्यायचा त्या गोष्टी तेव्हा तेव्हा वेळ दिला तर तुम्हाला फायद्याचा ठरेल, नाहीतर तुमचा बराच जो काही वेळेचं या ठिकाणी नुकसान होतंय ते अजून परत तेच होणार, नवीन काहीच होणार नाही. म्हणून तुमच्या स्वतःमध्ये तुम्ही बदल करणं गरजेचं आहे. सगळ्या गोष्टीचं नियोजन तुम्हाला करणं गरजेचं आहे. तुमच्या व्यावसायिक क्षेत्रात असो किंवा वैयक्तिक जीवनात असो, तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये या ठिकाणी शहाणपणा जास्त आपण म्हणतो ना, अतिशहाणपणा, ओव्हर कॉन्फिडन्स न ठेवता सर्व गोष्टी संयमाने पुढे जाऊन करणं गरजेचं आहे. सत्यता तपासून सर्व गोष्टी तुम्ही करणं गरजेचं आहे. हा आठवडा तुम्ही बऱ्याच काळापासून पुढे ढकलत असलेली कामे या ठिकाणी तुम्हाला पूर्ण करण्याची संधी तुम्हाला मिळेल. त्या संधीचा तुम्ही फायदा घेणं गरजेचं आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला नवीन जर काही गोष्टी करायच्या असतील तशाही तुम्हाला संधी मिळतील. त्याचबरोबर जे कोणी आपले पैसे लोकांकडे अडकलेले असतील ते तुम्हाला पैसे परत मिळताना दिसतील. त्याचबरोबर तुम्हाला जर लग्नामध्ये जर काही समस्या असतील तर त्या समस्या मिटताना दिसतील. या सप्ताहामध्ये तुम्ही जप करायचा आहे. ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी हा जो काही आठवडा तुमच्यासाठी आहे. तुम्हाला आत्मपरीक्षण आणि धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी करणारा असा हा सप्ताह आहे. म्हणून स्वतःचं आत्मपरीक्षण तुम्ही करणं गरजेचं आहे. तुम्ही काय करतात, दिवसभर काय करतात, आपण कसे बोलतो, कसे निर्णय घेतो, कसे कसे वागतो, काय चुकीचं करतोय, काय बरोबर करतो, ह्या सर्व गोष्टींचं तुम्ही आत्मचिंतन, आत्मनिरीक्षण जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. लोकांनी कितीही सांगू द्या, काही नाही. जोपर्यंत तुम्हाला स्वतःला वाटणार नाही, जोपर्यंत तुम्हाला वाटणार नाही की मी स्वतःमध्ये बदल केला पाहिजे, तोपर्यंत ह्या गोष्टी पॉसिबल होणार नाहीत. म्हणून या गोष्टीकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपले जे कोणी जुने वाद विवाद, भांडण, तंटा या सर्व गोष्टीपासून तुम्हाला बाहेर यायचंय. परत परत त्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही. आपलं करिअर, आपला व्यवसाय, आपला बिझनेस या गोष्टीकडेच तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. परत परत त्या गोष्टीमध्ये अडकायचं नाही. तुम्हाला या सर्व गोष्टीतून बाहेर जर तुम्ही निघालात तर तुम्हाला आयुष्य नवीन संधी देईल. मग तुमचे विवाह रखडलेले असतील तर विवाह होण्यास मदत होईल. जर तुमचे जॉबचे प्रॉब्लेम असतील, जॉबमध्ये खूप प्रॉब्लेम्स येत आहेत, सतत वाद आहेत, किरकिर आहे, सतत धमकी मिळते की नाही तुम्हाला जॉबवरून काढणार आहेत, आजूबाजूचे लोक तुम्हाला सांगत असतात, सतत भेडवत असतात, नाही तुझा जॉब जाणार आहे, तुला साहेब असे म्हणलेत, बॉस असे म्हणलेले आहेत, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी भेडवताना दिसतील, परंतु तसं काहीच होणार नाही. फक्त आपण आपल्या कामावरती प्रामाणिक राहणं गरजेचं आहे. आपण आपले काम प्रामाणिकपणे करणं गरजेचं आहे आणि तुम्ही पैशाचं व्यवस्थित नियोजन करणं गरजेचं आहे. विनाकारण खर्च टाळला पाहिजे. वाईट सवय, वाईट मित्र, वाईट संगत ह्या सर्व गोष्टीपासून दूर राहणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला थोडासा भावनिक दृष्ट्या आणि हा सप्ताह थोडासा तुम्हाला कॉन्फिडन्स देणाराही असेल. या सप्ताहामध्ये तुम्हाला चांगल्या गोष्टी शिकायलाही मिळतील, तुम्हाला नवीन निर्णय घ्यायला मिळतील. या सप्ताहामध्ये तुम्ही जप करायचा आहे. ओम हम हनुमतये नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे धनुराशी. धनुराशींच्या लोकांसाठी हा जो काही सप्ताह आहे तुम्हाला एक नवीन ऊर्जा देणारा, नवीन कॉन्फिडन्स देणारा, आत्मविश्वास देणारा हा तुम्हाला सप्ताह असेल. त्याचबरोबर जी काही तुम्हाला बऱ्याच दिवसापासून जे तुमचे कामं रखडलेली होती, कामं पूर्ण होत नव्हती, ती कामं तुम्हाला पूर्ण होताना दिसतील. त्याचबरोबर ज्या ज्या काही अडचणी होत्या, मग विवाहामध्ये असो, आपल्या पारिवारिक गोष्टी असो, त्या तुम्हाला सुटताना दिसतील. विवाह तुमचे योग येतील. नोकरीमध्ये तुम्हाला नवीन संधी मिळेल. फक्त तुम्ही पॉझिटिव्ह विचार करून चांगल्या लोकांमध्ये राहणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला आजूबाजूचा परिसर, आजूबाजूचे व्यक्तीवर तुमच्यावरती खूप प्रभाव करत असतात, प्रभाव टाकत असतात. म्हणून आपण चांगल्या व्यक्तींसोबत, चांगल्या विचारांच्या लोकांसोबत तुम्ही राहणं गरजेचं आहे. जशा लोकांसोबत राहणार तसेच तुम्ही घडत असता, तसाच तुमचा लोकांवरती प्रभाव पडत असतो. म्हणून या गोष्टीमुळे आपले विवाह रखडत नाहीत ना, याचं तुम्ही चिंतन, आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जास्त घाई न करता विचार करून निर्णय घेणं गरजेचं आहे. चिंता करण्याची गरज नाहीये. त्याचबरोबर तुम्हाला चंचलता होण्याची गरज नाहीये, सतत द्विधा मनस्थितीमध्ये राहण्याची गरज नाहीये. फक्त सत्यता पडताळून तुम्ही निर्णय घेण्याची गरज नाही. तुम्ही नेहमीच एक सल्लागार सोबत ठेवत जाऊ नका, परंतु त्या सल्लागाराचं कधीतरी मार्गदर्शन घ्या. असा एखादा व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच असावा की जो व्यक्ती तुम्हाला चांगलं गायडन्स करेल, चांगली या ठिकाणी माहिती देईल, चांगल्या गोष्टी सांगेल, चांगल्या गोष्टी शिकवेल, याची तुम्ही काळजी घ्या. अशा गोष्टी करा, कोणाचा तरी सल्ला घेत जा. सर्व गोष्टी मलाच माहित आहेत असं न करता एखाद्या व्यक्तीचा, चांगल्या व्यक्तीचा सल्ला घेऊन तुम्ही निर्णय जर घेतले तर आयुष्यात तुम्ही नक्कीच एक चांगल्या प्रकारची उंची तुम्ही गाठू शकता. आणि नाहीतर अन्यथा आपलं नुकसान, आर्थिक नुकसान होणार नाही, होऊ शकतं, याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. आणि आपण जेवढे पैसे कमवतो त्याच्यापेक्षा जास्त खर्च करून काय उपयोग आहे तुम्हाला? म्हणून खर्चावरती नियंत्रण ठेवा. आपलं कुणीच नाहीये हे लक्षात ठेवा. माझा हा मित्र आहे, माझा तो मित्र आहे, मी त्याच्यासाठी असं करतो, तो माझ्यासाठी असं करतो, हा सर्व भ्रम आहे. या भ्रमातून बाहेर या आणि आपल्या आयुष्याकडे, आपल्या घराकडे, आपल्या परिवाराकडे लक्ष द्या. हेच तुमच्या भविष्यासाठी फायद्याचं आहे. तर या सप्ताहामध्ये तुम्ही जप करायचा आहे, ओम सूर्याय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे मकर राशी. मकर राशींच्या लोकांसाठी या आठवड्यामध्ये तुम्हाला नवीन योजना आखता येतील, तुम्हाला नवीन संधी मिळतील, तुम्हाला प्रवासाचेही योग येतील. त्याचबरोबर तुम्हाला जर काही नवीन नॉलेज घ्यायचं असेल, शिकायचं असेल, तुमच्या ज्ञानामध्ये या ठिकाणी भर पडताना दिसेल. आत्मविश्वास आणि निर्णय घेण्याची क्षमता तुमची ताकद बनेल. जो काही तुमच्याकडे सध्या आत्मविश्वास आहे आणि जी काही तुमच्यामध्ये निर्णय घेण्याची क्षमता आहे, ह्या गोष्टी तुम्हाला एका नव्या उंचीवरती तुम्हाला घेऊन जातील. तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये जी काही तुम्ही आतापर्यंत जी काही मेहनत केलेली आहे मागच्या बऱ्याच काळापासून, ती तुम्हाला आता पूर्णपणे फळ दिसताना दिसेल. व्यवसायात तुम्हाला नवीन करार जोडले जाऊ शकतील, नवीन संधी उपलब्ध होतील तुम्हाला. वैवाहिक जीवनात गोडवा राहील, गुंतवणूक फायदेशीर ठरेल. अचानक धनलाभाचे संकेत तुम्हाला आहेत. मात्र या आठवड्यात तुम्हाला विनाकारण खर्च होणार नाही, याची काळजी घ्या. त्याचबरोबर ज्यांचे कुणाचे विवाह रखडलेले आहेत त्या लोकांचे विवाहाचे योग जवळ येत आहेत. विवाहासाठी तुम्ही प्रयत्न करायला हरकत नाही, प्रयत्न करत राहा, हार मानायची गरज नाही. तुमचे दिवस चांगले चालू झालेलेच आहेत आणि हे तुम्हालाही जाणवत आहे. तुम्ही या सप्ताहामध्ये जप करायचा आहे, ओम बुधाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशींच्या लोकांसाठी तुम्हाला या आठवड्यामध्ये थोडी आर्थिक नियोजन करावं लागेल. गुंतवणूक करताना व्यवस्थित काळजी घ्या. कुठल्या प्रकारचा जर मोठा निर्णय घेत असाल तर व्यवस्थित विचार करून थोर मोठ्यांचा सल्ला घेऊन, घरच्यांचा सल्ला घेऊन निर्णय घ्या आणि तुमच्या जीवनामध्ये थोडासा आनंद आता येताना दिसेल. प्रेम जीवनात तुम्हाला आनंद मिळेल, तुम्हाला नवीन साथीदार मिळू शकतो. ज्यांचे कोणाचे प्रेमसंबंधामध्ये अनेक दिवसापासून मतभेद चाललेले आहेत, आपल्याला ब्लॉक केले किंवा आपण दुसऱ्याला ब्लॉक केले, ह्या सगळ्या झंझटीमधून आपण बाहेर येणार आहात आणि तुमचं एक जे काही नातं आहे ते चांगलं होताना तुम्हाला दिसेल. जर आरोग्याच्या बाबतीत जर चिंता होती, आरोग्य चांगलं नसेल तर या सप्ताहामध्ये आरोग्यही चांगलं राहील. आत्मविश्वास आणि सामाजिक सहभागाने तुम्हाला हा आठवडा तुम्हाला दिसणार आहे. अनेक महत्त्वाच्या कामाचे तुम्ही नियोजन करणार आहात आणि ते कामही आठवड्यामध्ये नक्कीच पूर्ण होतील. आठवड्याच्या सुरुवात उत्साहाने आणि नवीन आशांनी या ठिकाणी भरलेली अशी ही सुरुवात असेल. तुम्हाला आठवड्याच्या मध्यभागी काही निर्णयाबद्दल थोडासा गोंधळ होऊ शकतो, म्हणून तुम्ही चांगल्या लोकांचा सल्ला घेऊन तुम्ही पुढे जावे. वैयक्तिक आणि कौटुंबिक संबंधामध्ये सुसंवादाची भावना मजबूत होईल, नातेसंबंध चांगले राहतील. या सप्ताहामध्ये तुम्ही जप करायचा आहे, ओम हम हनुमतये नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात मीन राशी. मीन राशींच्या लोकांसाठी हा सप्ताह तुम्ही घेतलेले निर्णय आणि भविष्याची दिशा तुम्हाला या आठवड्यामध्ये दिसणार आहे. जर तुम्हाला एखादा मोठा निर्णय घ्यायचा असेल तर या आठवड्यामध्ये तुम्ही घ्यायला काहीच हरकत नाही आणि हा निर्णय तुम्हाला एक आयुष्याला एक नवी गती देणारा, वळण देणारा तुम्हाला ठरेल. नवीन प्रकल्पामध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नवीन प्रकल्प हाती घ्यायचा असेल किंवा घेतलेला असेल तरी तुम्हाला तो फायदेशीर ठरेल. तुम्हाला वरिष्ठांकडून सहकार्य मिळेल, मार्गदर्शन मिळेल. गुंतवणुकीतून तुम्हाला चांगल्या प्रकारचा नफा कमवता येईल. व्यवसाय चांगला असेल. तुमच्या जोडीदाराशी संबंध काही भाग्यवान काळ असल्याचे तुम्हाला दिसते. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला जो काही सुरुवातीचा काळ असेल तुम्हाला अनुकूल राहील. तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला प्रगती दिसेल, प्रगती होताना दिसेल. जे काही प्रॉब्लेम्स होते ते तुम्हाला दूर जाताना दिसतील. प्रवास तुम्हाला होण्याची शक्यता आहे, प्रवास तुम्हाला करावे लागतील कामानिमित्त म्हणा, कुठल्या ना कुठल्या कारणास्तव तुम्हाला प्रवासाचे योग आहेत आणि या प्रवासामधून तुम्हाला नक्कीच लाभ होईल. मध्यंतरी व्यवसायात तुम्हाला यश मिळाले, त्याचबरोबर या सप्ताहामध्ये तुम्हाला तसेच होताना दिसेल. जर तुमची जर काही कोर्ट कचेरी रखडलेली असतील तर कोर्ट कचेरीचे कामं पूर्ण होतील, सरकारी कामं पूर्ण होतील आणि आर्थिक परिस्थिती मजबूत राहील. तुम्हाला चांगल्या गोष्टी ऐकायला मिळतील, विद्यार्थ्यांसाठी सुद्धा चांगल्या गोष्टी ऐकायला मिळतील. या सप्ताहामध्ये तुम्ही जप करायचा आहे. ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.